सुरक्षेच्या दिशेने नंदुरबार पोलीस दलाचे नवे तेरा पोलीस वाहने दाखल. सविस्तर वृत्त असे की प्रजासत्ताक दिनाच्या विशेष प्रसंगी नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा वार्षिक योजना वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत खरेदी केलेल्या नवीन तेरा पोलीस वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाने जिल्ह्याच्या पोलीस दलाला नवी बळकटी प्रदान केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सुरक्षेसाठी हा दिवस महत्त्वपूर्ण ठरलाय. सुरक्षित आणि सबळ समाज निर्माण करण्यासाठी ही मोठी पायरी आहे. यावेळी खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार राजेश पाडवी तसेच जिल्हाधिकारी मिताली शेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांनी विशेष उपस्थिती दर्शविली. तसेच जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे आणि विशेष निमंत्रित सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माडी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरण सिंग वसावे, विजयसिंग पराडके आणि ॲडव्होकेट राम रघुवंशी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, प्रतिनिधी रसिक गावित.